आज के बाद से कबूतर खाना बंद होना चाहिए. कबूतर खाना कबूतर खा आता कबूतर खाना बंद व्हायला पाहिजे. यांची दादागिरी जी आहे जैन समाजाची, ही तीन चार लाख माणसं आहेत मुंबईवरती आणि ज्या मुंबईतल्या मराठी माणसावरती जो अन्याय होतोय, आजारी पडण्याचा, ह्याचा त्याचा, आणि ही जे फक्त ते कबुतरांच्या माध्यमातून मराठी माणसाला संपवण्याचं काम चाललंय इकडे.
लेकिन जैन समाज कह रहा है कि वो हथियार लेकर रास्ते पर उतरेंगे.
हा,
जैन समाज कह रहा है कि वो रास्ते पर हथियार लेकर उतरेंगे, हथियार लेकर उतरने के बाद जैन समाज
शांतता शांतता. आता हे जे आहे ते पोलीसवाले करतायत. हा जो प्रकार आहे पोलीसवाले करतायत. चिघ चिघळवण्याचं काम आहे. आणि
जैन समाज कह रहा है कि वो हथियार लेकर रास्ते पर उतरेंगे.
हा, तभी देखेंगे हम लोग, तभी देखेंगे. हा होता होता ना. अरे लोढा आहे त्यांचा, त्यांचा मंत्री जैन आहे.
आहे. आम्ही पोलिसांना फक्त निवेदन द्यायला आलेलो आहे.
तर govardhan deshmukh यांना माध्यमांशी
ज्या दिवशी जैन धर्मियांनी इथे मोर्चा काढला, सुऱ्या घेऊन ताडपत्र्या फाडल्या, त्या दिवशी पोलिसांनी त्यांना अडवले नाही. मराठीची वेळ मोर्चाच्या वेळेला सुद्धा पोलिसांनी हेच केले. मराठी माणसांची प्रचंड गळचेपी इथे सुरू आहे. हे प्रकार इथे थांबायला पाहिजेत. कोर्टाच्या आदेशाचा अवमान करून जर जैन धर्मीय इथे रस्त्यावर उतरत असतील, ताडपत्री फाडत असतील, तर त्यांना का अडवत नाहीत? प्रत्येक वेळी मराठी माणसाची गळचेपी का केली जाते? योगेश प्रभाकर मोहन, मराठी एकीकरण समिती.
मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची. आम्ही फक्त आंदोलन आम्ही फक्त बाईट देत होतो तरी उचलण्यात आलं. मी एवढी जेव्हा आंदोलन होतात, सरळ सरळ येऊन ते शस्त्र उचलण्याची भाषा झाली, त्यावेळी कुठे होतं गव्हर्नमेंट? कुठे त्यावेळी होती शासकीय सेवा, प्रशासकीय सेवा, पोलीस यंत्रणा? काय कारवाई झाली त्या लोकांवर? हाच तर आमचा मुळातला प्रश्न आहे.